लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत देऊरवाडी लाड, तालुका दारव्हा, जिल्हा व यवतमाळ या गावातील एक ज्येष्ठ लहानू भक्त आहेत. त्यांच्या वयावरूनच तुम्हाला कळेल की ते किती ज्येष्ठ आहेत. तर आपल्या लहानुजी स्वानुभवावरती त्यांना आलेले श्री समर्थ लहानुजी बाबांचे संपूर्ण अनुभव ते सांगणार आहेत. दाजी जय गुरु. जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचा परिचय द्या, संपूर्ण नाव सांगा.
हो, म मधुकर गोविंदराव वानखडे,
नाव सांगा. मूळ गाव तुमचं?
देऊरवाडी ल देऊरवाडी लाड.
देऊरवाडी. हो हो. तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबांच्या दर्शनाचा ध्यास कसा लागला हे सांगा.
हो, सांगतो ना मी तुम्हाला, सांगतो ना मी तुम्हाला.
हो सांगा.
देऊरवाडी लाड, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ, मुक्काम पोस्ट देऊरवाडी लाड, हे लिहा अगोदर.
हो हो बर. तर दर्शनाचा ध्यास कसा लागला बाबाजीचा सांगा.
हो, सांगतो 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 सांगतो. आम्ही लहान होतो, गुरुदेव सेवा मंडळाचे आमच्या इथे पाच सहा लोकं होते. तर ते त्याच्यासोबत मी ध्यान प्रार्थना मला लहानपणापासूनच हरीक होता.
बरं बरं.
हां, तर त्याच्यासोबत मग मी येऊ
हो.
टाकळखे आपलं आलू मोजरी, गुरुकुंज मोजरीला जाऊ, तिथून अडकोजी महाराज इथं व वरखेडले येऊ, तिथून कौंडण्यपूर, धामत्री आणि टाकळखेड नदीतून पैदल येऊ आम्ही.
हां. असं असं. वरखेडले. बरं. हो. बरोबर. असं काय. तर तुम्हाला आलेले अनुभव सांगा ना बाबाजीचे.
म मला अनुभव आले, आमच्या इथचे लोक पहिले मटके आले,
बरं.
मटका लोक आले, काही लोक आले, बरेच चटकले होते.
हां.
तर मी आम्ही येऊ, पण मी कधी आमच्या संघचे सोबती जे होते गुरुदेव सेवा मंडळाचे, मटका मागे नाही तर मी नाही मागू मटका.
बरं.
तर दर्शन सांगू का, दर्शन करायला बसलो आलो का ते लहान तुकडं हे होतं मूळ घर, बघ बाकी काहीच नव्हतं.
हो सांगा. हो हो. बरं. बरं.
मग असे सूर्यासमोर बसेतो काडी घेऊन, दर्शन केलं का काडी आपले ह्या धुत माय म्हणे याला घेणं नाही तर देणं नाही, म्हणजे मागू नाही काहीच मी.
हो हो हो.
हो, कारण मला तेवढं ज्ञानच नव्हतं मागण्याचं. हे बाकीचे लोक मागित असेल तर काय देव जाणे.
हो हो. हो.
तर मला स्वप्नात येऊन सांगितलं होता आकडा तुम्ही नाही लावला.
सांगितला होता का आकडा?
हो, सांगितला होता. हो, पण एक्का एक्का वावरात जागली जाऊ तर म्या काही लावला नाही, मला काही त्याचा लोभ नव्हता.
हां. हो. बरं.
हो, असे अनुभव बरेचसे सांगितलं सांगतो ना तुम्हाला.
सांगा.
अधिक महिन्यात आलो होतो आता मागच्या, आल्यावर माझ्या माझ्या डोळ्याची पातणी लवली होती, मला दिसे नाही.
बरं. असं. हो.
मी घरूनच हे करून आलो, लहानुजी बाबा लहानुजी बाबा. आल्याबरोबर मग लहानुजी बाबा एका बाईला विचारलं, म्हणलं लहानुजी बाबाचा फोटो कुठं आहे? तर इथे आहे म्हणे. लहानुजी बाबा म्हणलं मला दिसू द्या म्हणलं, असं म्हणलं म्या का माया डोळ्यावरून असा हात मले सावली पाहिली.
हो. हो. असं काय?
हो, का मा हे पातणी आजही बी माई उघडी आहे.
हां. उघडी आहे.
हो
ह्या अलीकडचा साक्षात्कार होय.
हो, साक्षात साक्षात. हो, आता मागच्या वर्षात अधिक महिना.
अधिक महिन्यातला. असं काय? हो हो.
हो हो.
असं काय? आणखी सांगा त्या काळातले अनुभव काही.
आता त्या काळातले नंतरचे मग आता आम्ही ते पाच सात जण येऊ, हे आता गेले वरतं.
हो. असं असं.
हो, आता कोण राहिले नाही.
कोण कोण सोबत येत होते तुम्ही?
कुंडली हां कुंडली काय बांड्या, देवराव मुंद्या,
कोण कोण येत होते? बरं. हां.
महादेव खाती, एक सोनार तिरमक,
हं. बरं. हं.
मी, असे आम्ही चार पाच लोक येऊ
हो. असं काय?
काही दिवसानं.
हो हो.
मग नंतर मग ते लोकायले मटक्याचा हरीक लागला, मग मटक्यावाले नेहमीची हे, आम्ही काही येऊ नाही, आम्हाला मटका नव्हता मागाचा आणि काहीच नाही.
हं, हं, हं. असं काय? असं असं. हो हो.
हो, असे अनुभव आहे.
तुमचं काय वय आहे आता?
मा एक्क्याण्णव चालू आहे.
एक्क्याण्णव वय चालू आहे.
हो हो.
बापरे, भरपूर वय आहे तुमचं तर.
पहिलं एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाला.
हो.
हां, त्यावेळेस म्या नेहरूजीले मतदान केलं होतं.
हो. असं काय?
हां, गांधीजीले फुकलं, मग नेहरूजी राहिला.
हां. हो.
मग नेहरूजीले मग निवड केली, मग त्याची त्यानं मतदानाचा हक्क बजावला.
असं असं. हो, पंतप्रधान झाले ते.
हां, पंतप्रधान झाले होते तर पहिला पंतप्रधान, तर पंतप्रधान देवासारखाच होता.
बरोबर आहे. असं. तर तुम्ही आजच्या तरुण पिढीले लहानुजी बाबांविषयी काय सांगाल? सांगा बरं, सांगायचं झाल्यास.
लहानुजी बाबाच्या विषयी चांगलंच होतं सगळं.
नाही, आज जे तरुण पिढी आहे ह्या तरुण पिढीला काय संदेश द्याल बा, लहानुजी बाबा कसे होते आणि?
हो, नाही नाही, ते लहान पिढीवाल्याले हे काहीच लोक आलेले आता हे आता आता या दहा वर्षातनी बरेच लोक येऊन राहिले, नाही तर काही हे नाही, तर त्याचा काय अनुभव आहे त्याले, काहीच नाही.
हो हो. नाही, आता तरुण पिढीसाठी काय सांगाल बा संदेश तुम्ही लहानुजी बाबाबद्दल?
तुम्ही काय
लहानुजी बाबाबद्दल
संत आहे बा.
हो.
संत आहे लहानुजी बाबा, संत साक्षात आहे.
साक्षात आहे. अनुभव
अच्छा
हां,
दिव्य दृष्टी आहे त्यांना, होती त्यांना.
अच्छा. ह्या तुमच्या दोन्ही मुली आहे.
हो
आज सर्वजण तुम्ही मिळून आले का कुटुंब?
हो.
असं असं.
ताई, तुमचं नाव सांगा.
विद्या उत्तमराव पवार.
कुठे राहता तुम्ही?
नेरीला,
नेरीला. कुणीकडे?
वर्धा जिल्हा.
अच्छा, वर्धा जिल्ह्याची नेरी. बरं, तुमचं सांगा ताई.
रजनी भोजराज मानकर, राहणार वर्धा, त्रिमूर्तीनगर.
अच्छा, तुम्ही सुद्धा आज दर्शनाला म्हणूनच आल्या?
हो.
हो
हो, आम्ही आईच्या घरच्या पासूनच मानतो.
अच्छा, असं असं, तेव्हापासूनच.
तो एक अनुभव सांगा ना तुमचं, ते झाडाले लटकवलं होतं ते.
कोणता अनुभव? हो सांगा.
ते इथं तुमच्या गावातल्या एका माणसानं मटण आणलं होतं म्हणे ना.
झाडाले
हो हो
हो सांगा, सांगा काका.
जमन का सांगाले?
हो हो सांगतायत.
हो हो आमच्या गावातल्या एका माणसानं मटण आणलं होतं, तर ते झाडाला बांधून ठेवलं.
हां, बरं बरं.
हा, बांधून ठेवलं तर मग लहानुजीच्या बाबाच्या पायाला दर्शनाला आले.
हां
लहानाले काय म्हणे, तू तू त्या माय म्हणे ते मटण तू टांगून ठेवलं म्हणे आणि दर्शनाला आला म्हणे.
हां
हां, ते झाडाला बांधून ठेवलं होतं त्यानं.
ते सा संत संत आहे का नाही म्हणून पाहासाठी
हो,
संत आहे का नाही म्हणून पाहिले.
पाहासाठी आणलं
अच्छा,
बौद्ध समाजाचा होता.
होतं.
बरोबर ओळखते का नाही बा?
हां,
हो हो हां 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 हो, परीक्षा
हां, परीक्षा घ्यासाठी.
परीक्षा घ्यासाठी.
घ्यासाठी
हां, तिथं परीक्षा परीक्षा झाला असेल ना तो पास मग?
बाबा. तेव्हा
ओळखला म्हणते
असं काय, पुन्हा पुन्हा आले नाही काय?
ऐकलं, पुन्हा आलाही नाही ते. नाही नाही नाही, पुन्हा काय बौद्ध होता तो.
म्हणजे हो, खरं ओळखते का नाही बा हे पाहिलं असं कसोटी घ्यासाठी.
हो हां हां, असं होय ते. हां, अशी काळी आपटली आम्ही होतोच ना तेव्हा.
अच्छा अच्छा,
धुत्या माय म्हणे मटण अटकून दिला म्हणे, चालला म्हणे दर्शनाला.
हां हां हां, बरोबर.
हो, कानकोटाच झाला, तेव्हापासून आलाच नाही.
असं काय, आलेच नाही. तर दाजी तू अनुभव आहे.
असे असे लहानुजी बाबाचे अनुभव आहे.
बरोबर.
हे सत्य आहे अनुभव.
हो, सत्य आहे.
हो हो, लहानुजी बाबाचे सत्य आहे.
हो
तुकडोजी महाराज, सत्य बाबा हे गुरु होते.
हो हो, ते गुरुबंधू अर्कुजी अडकोजी महाराजचे चेले, बरोबर आहे.
अडकोजीचे चे अडकोजीचे चेले होते. हां, अडकोजी चेले होते.
हो
अडकोजी महाराज मायबाईचा चेला होता,
हो, बरोबर आहे.
बरोबर आहे.
हो
हां, हे आल्या परत बांगड्याचा धंदा होता अडकोजी महाराजाचा.
हो
तर ते टोपलं मग कोण्या दिसावर जाय तर मायबाई बांगड्या फोडून तयार आहे, पण हा आणखीन पुन्हा चढूनच दे बांगड्या.
हो. हम्म. बरं. तर दाजी, तुम्ही थोडक्यात का होईना जे तुमच्या आयुष्यातील अनुभव प्रसंग सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
धन्यवाद.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय महाराज की जय.
हा, सत्यदेव बाबाचा प्रसंग सांगा दाजी.
हो, सत्यबाबा आणि आम्ही ती एक सामट होती गुरुकुंज मोजरी हो, आम्ही तिथं गेलो होतो दर्शनाले.
सांगा. कुठे? मोजरीला. बरं. हो हो,
मग ध्यान प्रार्थना हे ते सगळे कार्यक्रम होता.
बरं.
तर मग सत आम्ही मग निघालो होतो तिथून.
हम्म.
तर सत्यबाबानं आमच्या समोर होते तरी.
बरं.
तर एक सामट होती तिकडले, म्हणजे कुपाचे रस्ते होते, तर काही येथे मुंगसाचं हे सापाची लढाई चालू होती.
हो. हम्म. बरं.
मोठा साप होता, मुंगूसही मोठं होतं. जो गेला धावत, दोघाचे दोन मुंडके धरले आणि फेकून दिले.
हो.
भोसूचे भानगड करता म्हणे, एक इकडे फेकून दिले, एक सापाला इकडे फेकून, झालं जा म्हणे.
सत्यदेव बाबांनी.
सत्य बाबा नाही.
अच्छा, हा प्रसंग तुम्ही पाहिला आहे?
हो हो, पाहिला म्हणजे आम्ही जाऊन टेकलो का नाही ते गेले तर साप मुंगूस
असं असं.
आमच्या समोर.
म्हणजे एक या घटनेमधून असा संदेशच दिला संतांना का भांडणं झगडे करत नका जाऊ बा, गुन्ह्या गोन्या गोन्या गोविंदानं राहत जा.
हो हो हो, हां, चांगल्या तऱ्हेने राहा.
हां, असा एक संदेशच त्या घटनेतून दिला समजा.
हो हो.
श्री संत लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय. सत्य गोष्ट आहे.
सत्यदेव महाराज की जय.
महाराज की जय.